नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, येणारा एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला वार सोमवार श्री दरगोबा श्री भैरवा केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे यात्रेनिमित्त आयोजित भव्य ओपन bailgada sharyat मोजे पारे इथे पार पडणार आहे. ठिकाण पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. मंडळी, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा mathur एक हजार एक शंभर टक्के येणार आहे आणि पेहरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की कोण आहे पेहरा, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पारे मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख पन्नास, दोन नंबरचं बक्षीस एक लाख पंचवीस, तीन नंबरचं बक्षीस एक लाख आणि इतरही नामांकित बक्षीसं मोजे पारे या मैदानामध्ये आहे. मंडळी, येणाऱ्या पारे मैदानाला एकोणतीस तारखेला आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह mathur एक हजार एक येणार आहे आणि मथुरचा पेहरा आहे हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरनिकीचा राजा. नक्कीच घरनिकीचा राजा आणि आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह mathur एक हजार एक मैदानामध्ये चांगलाच तुफान पळते. मंडळी, बघूया येणाऱ्या एकोणतीस तारखेला पारे मैदानामध्ये बिंजोडचा बादशाह mathur आणि हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरनिकीचा राजा कसे पळते. नक्कीच चांगल्याच तुफान वेगाने पळेल आणि दणक्यामध्ये आपल्याला मथुरचा आणि राजाचा कॉमबॅक बघायला मिळेल. तर त्यांना एकोणतीस पारे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा मथुरला आणि राजाला. अशा नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.